माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचं डिझाईन करायला शिकणार आहोत, फूल तयार करायला शिकणार आहोत. वेगवेगळ्या रंगांमध्ये हे सगळे तयार केले तर खूप छान दिसतात. तर यासाठी लागणारे जे मोती आहे ते पांढरे आणि जांभळे घेतलेले आहे आणि हे दोन्हीही पाच नंबरचे आहे. त्यानंतर टुंगूस धागा हा चाळीस नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे आणि ही सुई घेतली आहे, सुई ही सात नंबरची आहे आणि त्यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. आणि शेवटी आता याला एक गाठ बांधून घेणार आहोत. दोऱ्याला शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. आणि आता आपली सुरुवात जी आहे आपण मधल्या मोत्यांमधूनच करणार आहोत. हे सहा मोती घ्यायचे. सुरुवातीला सहा मोती घेतलेले आहे जांभळे आणि या सहा मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे याला गाठ बांधली होती त्याच्यात समोरसुद्धा एक घर आपण मोती काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे दोन पांढरे आणि एक जांभळा मोती घेणार आहे. दोन जांभळे सॉरी दोन पांढरे, एक जांभळा, दोन पांढरे असे पाच मोती घेतलेले आहे. आणि या मोत्यातूनच दोरा इकडून इकडे काढला होता, तर याच मोत्यातून दोरा आपण या डायरेक्शनने काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. पुढचा मोती जो आहे त्याच्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता दोन पांढरे, एक जांभळा आणि एक पांढरा असे चार मोती घेणार आहोत. दोन पांढरे, एक जांभळा आणि एक पांढरा असे चार मोती घेतले. या मोत्यातून हा जो मोती आहे पहिले याच्यातून दोरा काढून घेतला आहे आपण. त्यानंतर हा जो पुढचा मोती आहे जांभळा त्याच्यातूनही दोरा काढून घेणार आहे आणि या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे आता आपण दोन पांढरे, एक जांभळा आणि एक पांढरा असे चार मोती घेणार आहोत. चार मोती घेतलेले आहे, दोन पांढरे, एक जांभळा आणि एक पांढरा आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढणार आहोत. या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढणार आहोत. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातूनही आपण दोरा काढणार आहोत. त्यानंतर परत इथे दोन पांढरे, एक जांभळा आणि एक पांढरा अशी चार मोती घेणार आहोत. दोन पांढरे, एक जांभळा, एक पांढरा आणि या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत.
त्यानंतर या मोत्यातून काढला, या जांभळ्या मोत्यातूनही काढू आणि या मोत्यातूनही काढून घेऊ. आता राहिलेले जे आहे दोन, एकच करायचं आहे ते, तर याच्यात परत आपण दोन पांढरे, एक जांभळा आणि एक पांढरा असे चार मोती घेणार आहोत. चार मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढणार आहे, याही मोत्यातून दोरा काढणार आहे, जांभळ्या मोत्यातून, याही जांभळ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि हा पुढचा जो पांढरा मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे एक पांढरा, एक जांभळा, एक पांढरा असे तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतले, एक पांढरा, जांभळा, पांढरा. या मोत्यातून दोरा काढणार आहे, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार, नंतर जांभळ्या मोत्यातून, त्यानंतर हा जो पांढरा मोती आहे याच्यामधूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता हा जो पांढरा मोती आहे या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे एक जांभळा, दोन पांढरे, एक जांभळा असे चार मोती घेणार आहोत. चार मोती घेतलेले आहे, जांभळा, दोन पांढरे, एक जांभळा. या मोत्यातून, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि या पुढच्याही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर हा जांभळा मोती जो आहे याला लागूनच त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे आता आपण तीन जांभळे मोती घेणार आहोत. तीन जांभळे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार आहे, या जांभळ्या मोत्यातून, पुढचे जांभळ्या मोत्यातून. त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आहे समोरचे त्याच्यातूनही आपण दोरा या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर इथे एक जांभळा, दोन पांढरे मोती घेणार आहोत. एक जांभळा, दोन पांढरे मोती घेतलेले आहे. या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे समोरचे जे दोन पांढरे मोती आहे या मोत्यातून पहिले दोरा आपण काढून घेऊ. या मोत्यातून दोरा काढला, नंतर या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर पुन्हा आपण इथे आता तीन जांभळे मोती घेणार आहोत. तीन जांभळे मोती घेतले, तीन जांभळे मोती घेतले. या मोत्यातून दोरा काढायचा आहे आपल्याला. या जांभळ्या मोत्यातून, या पुढच्या मोत्यातून. त्यानंतर हे समोरचे जे दोन पांढरे मोती आहे त्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे एक जांभळा आणि दोन पांढरे मोती घेणार आहोत. एक जांभळा आणि दोन पांढरे मोती. या जा जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे जे पुढचे दोन पांढरे मोती आहे या दोन मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातूनही दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे परत आपण तीन जांभळे मोती घेणार आहोत. तीन जांभळे मोती घेतले. या मोत्यातून जांभळ्या मोत्यातून दोरा काढायचा. हा पुढचा जो जांभळा मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढायचा आहे. त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आहे पहिले या मोत्यातून दोरा काढला आणि नंतर आता या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. आणि इथे परत आता एक जांभळा आणि दोन पांढरे मोती घेणार आहोत. एक जांभळा आणि दोन पांढरे मोती घेतले. या जांभळ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर हे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून पहिले आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे आपण तीन जांभळे मोती घेणार आहोत. तीन जांभळे मोती घेतले. या जांभळ्या मोत्यातून दोरा काढायचा. पुढच्या जांभळ्या मोत्यातूनही दोरा काढू. त्यानंतर तीन पांढरे सॉरी दोन पुढचे पांढरे मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढून घेतला आहे. आणि आता इथे परत आपण तीन जांभळे मोती घेणार आहोत. इथे तीन जांभळे मोती नाही घ्यायचे, एक जांभळा मोती आणि दोन पांढरे मोती. आणि या मोत्यातून दोरा काढून घेणार आहे आपण. त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि इथे परत आता तीन जांभळे मोती घेणार आहोत. तीन जांभळे मोती घेतले. या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर हा जो पुढचा आहे जांभळा मोती त्याच्यातूनही दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही आणि पुढच्या मोत्यातून सुद्धा. आणि आता इथे आपल्याला एक जांभळा आणि दोन पांढरे मोती घेणार आहोत. एक जांभळा आणि दोन पांढरे, आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढणार आहोत आणि या मोत्यातूनही आणि आता परत या जांभळ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर पुढचा जो जांभळा मोती आहे त्याच्यातूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्याला दोन जांभळे मोती घ्यायचे आहे. दोन जांभळे मोती घेतले आणि या जांभळ्या मोत्यातून दोरा काढला, त्याच्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. आणि आता आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. तो दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आहे आणि आता दोरा शिल्लकही आहे, तो वायात जाणार आहे. तर जेवढा दोरा आतमध्ये ओवून घेत घेता आला तेवढा मजबूती येईल या आपल्या कलाकृतीला. तर ही जशी कलाकृती एकदम सोपी आहे आणि एक दहा मिनटं, दहाही मिनटं थोडेसे जास्ती झाले, सात आठ मिनटामध्ये ही आपली, आणि वेगवेगळ्या रंगांमध्ये तुम्ही तयार केले तर ते डेकोरेशनला खूप छान दिसतात. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.